गुतवला काय? दमवा त्याला, जाऊ द्या, दमू द्या.
जमवायलाच दिलं ना त्याला, कुठं आरामात ये.
तुमची मशीन आहे ना, तिचा आवाज याय ना, त्यामुळे मला कळा ना, मला असं वाटतं झाला उताना
मशीन मला काय म्हणतोय मग, एकदम काय लूज ठेवून काय मग त्याला काय घालवायचं आहे का?
उताना उताना पडलाय का?
पाणी केवढं आहे रे इथं मध्ये?
हा हा
मध्ये पाणी जास्त आहे का इथे? आताच गेलो असतो त्याच कडेला.
नाही नाही, कशाला एवढं टेन्शन घेताय, घ्या ना. पानगटची हे आहे ना, त्याच्यामुळे ते ह्याच्या थोडं टाईट करून घ्या, ड्रॅग थोडा टाईट करून घ्या.
नाही नाही नाही, तेवढंच असू दे, बरोबर आहे.
आला का?
तुझं आलाय लूज.
घ्या तिकडनं घ्या ना. हा घ्या इकडून. हा चांगली मोठी साईज आहे हो. आ ही साईज एक नंबर आहे. <laughs> द्या फेकून वरती, वरती टाका, वरती घ्या. ही साईज एक नंबर आहे, है ना?
रामभाऊ साईज
एकच नंबर.
बहुत दिनों का सपना पूरा हो गया अपना साला.
अरे वाढला, तिकडे एक लागला.
डबल है का?
हा ऐ ऐ ऐ, हे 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 उघड, हे उघड, हे उघड, हे हे ते ते.
बाजूला ठेवलं.
आज टेस्ट बदलली त्यांची.
मित्रांनो अजून एक पलीकडे लागला, हे उघड आणि टाक त्याच्यात. लहान आहे का?
हम्म लहान म्हणजे ती किलो दीड किलो काय काय मोठा आहे काय माहित, अंगावर येतोय. काय मोठा आहे, मोठा आहे.
हा मोठा आहे, एक नंबर. आता कसं करू? अ?
जोरात घेऊन आला. इथं का आले? इथं
हा
इथं इथं का आले?
शिसा ना वरती आला असेल.
हम्म?
दोन शिसे आहेत ना.
पण जाई ना का ते?
जाईन जाईन. Lucky rod. जाऊ द्या हो, त्याच्या नका नादी लागू. मासा काढा फक्त. कसं आहे गाडा गाडा. <laughs> मित्रांनो हे बघा साईज बघा फक्त माशांची आज.
हम्म.
आज फक्त साईज बघा. हळू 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 घ्या, हळू घ्या. एक नंबर, एक नंबर.
हम्म. हम्म.
लय पॅक बसला हातात घुसल. रॉडला खाताय ना?
हम्म.
पाडली होती.
बंद करा, बंद करा.
हो थांबा, इकडे द्या मासा, द्या इकडे. हे जरा काढा असं.
गडगडा गडगडा.
कसं आहे गडगड.
हम्म. हम्म. टाका.
अहो तुम्ही तर काढा व्यवस्थित, युट्यूबला टाकायचंय. तुम्ही असं काय करताय? झाली ना शिकार आपली.
One more, one more.
चालू आहे, चालू आहे, कॅमेरा चालू आहे, कॅमेरा चालू आहे बघा.
हम्म. मला बंद करता येत नाही यार.
मित्रांनो कशी आहे शिकार?
हम्म. हम्म.